हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया, गपशप मी Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हळदी कुंकाचा हा vlog आहे आणि ही पूर्वतयारी मी तुमच्यासोबत थोडीशी शेअर करत आहे. मी वाण घ्यायला गेली होती विरारच्या स्टेशनला. इथे हे मोठं शॉप आहे प्लास्टिकचं, भरपूर असे व्हरायटी होते इकडे. तर मी भरपूर कन्फ्यूज झाली, कारण की खूप छान छान होते सगळे, म्हणजे ही जे वस्तू आहेत त्या. त्यातून मी जे माझ्या हातात आहे ते सिलेक्ट केलं आहे. ते काय आहे ते नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. मी अजून शोधाशोध करत होती, नंतर शेवटी फायनल करून टाकलं. त्याच्यानंतर हे हळदी कुंकाच्या आदल्या दिवशी फुलं घ्यायला गेली होती, कारण की मला गुलाबाचे निवडून बरोबर एक एक छान छान घ्यायचे होती. तर मी म्हटलं चला, रुपेशला सांगणार होती तू येताना घेऊन ये, नंतर विचार केला नको, मी स्वतः जाते. तर मी माझ्या पसंतीने मस्त छोटी छोटी गुलाबं घेऊन आली. त्यानंतर घरी येऊन सगळं आवरलं आणि मस्त अशी <laughs> छोटी छोटी मेहंदी काढली आहे. माझ्या माळ्यावरचीच आहे माझ्या शेजारची प्रज्ञा, तर तिने मस्त अशी मेहंदी मला काढून दिली. आणि हे जे बोटं रंगवले ते रुपेशने मला हेल्प केली बोटं रंगवायला. आणि मेहंदी असली की खूप छान वाटतो, हात सुंदर दिसतो. त्याच्यानंतर हळदी कुंकाच्या दिवशी मॉर्निंगला 11 वाजले होते. तर मला संध्याकाळी लेडीजला म्हणजे ज्या सुवासनी येतील त्यांना हळद कुंकू केल्यानंतर काही गोड खायला, गोड पियायला द्यायचं होतं, म्हणून मी ते ना हा फालुदा बनवते. आणि ॲक्च्युली हे मी लास्ट इयरसुद्धा बनवलं होतं. तर इथे मी 4 लिटर दूध चांगलं गरम करून घेतलं होतं. त्याच्यानंतर हे याचे 4 पॉकेट मी त्यामध्ये ॲड केले. त्याच्यानंतर काहीच ॲड करायचं नाही, साखर वगैरे सगळं इन्क्लूड असतं. फक्त छान उकळ करून घ्यायची, छान शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर असं ना चमच्याने ना एक ना 15-20 मिनटं तरी स्लो फ्लेमवरती चांगलं ढवळून घ्यायचं. आपण खीर कशी चांगली शिजवून घेतो तसंच हे दूधसुद्धा शिजवायचं आहे, कारण की शेवाया वगैरे चांगल्या फुलल्या पाहिजे असं. तर अशा प्रकारे हे झालं आणि मग मी त्याला 2 तास तरी बाहेर ठेवून छान थंड केलं. त्यानंतर त्याला फ्रीजमध्ये ठेवलं छान थंड करण्यासाठी. आणि मग नंतर संध्याकाळी 4-5 वाजता मी इथे रांगोळी काढायला बसले आहे. तर म्हटलं लवकर लवकर आवरूया, जेणेकरून कार्यक्रम एकदम मस्त होतो, कारण की आपल्याला फोटोसुद्धा काढायचे असतात. मला तर इन्स्टासाठी व्हिडिओसुद्धा करायचे असतात, त्याच्यामुळे मी खूप लवकर तयारीला घेते, जेणेकरून चांगलासा वेळ मिळावा. इथे माझ्या बाजूला माझ्या मैत्रिणीची मम्मी बसली होती, ते त्या मला सांगत होत्या की इथे असं असं कलर भर, आणि खूप भारी वाटलं. एक कोणी सांगितलं की बरं वाटतं, कारण की मला तर कलर कॉम्बिनेशन पटकन जमत नाही. तर इथे अशा प्रकारे मी इथे रांगोळी काढली आहे. ही छोटीशी रांगोळी छाप काढली, त्यानंतर इथे हळदी कुंकू लिहिलं आणि असं मस्त अशी पट्टी काढली आहे. तर मला तरी भरपूर आवडली, तुम्हाला आवडली की नाही मला नक्की कमेंट्स करून सांगा. त्यानंतर मी स्वतः तयारीला घेतलं, छान तयार झाली आणि इथे आता तुमच्यासोबत हा टेबल शेअर करून घेते. तर इथे मस्त असे तिळगुळ लाडू एका प्लेटमध्ये ठेवले आहे सजवून, एका साईडला फुलं ठेवली आहेत, जो सेंटरला आहे ते सगळं वाण आहे. आणि इथे हळदी कुंकू ते छोटंसं भांडं घेतलं होतं मी, कारण आपल्या घरी असतं ते, पण ते जरा जुनं वाटत होतं, त्याच्यामुळे जरा काहीतरी नवीन म्हणून एक छोटंसं भांडं मी विकत घेतलं. त्यानंतर इथे मी अशी तयार झाली आहे. तर सर्वात आधी मी संध्याकाळचा दिवा वगैरे लावून घेतला आणि इथे पुन्हा मी वाण माझ्या जे माझं आहे ते म्हणजे जे बोलतात ना आधी देवाला द्यायचं असतं एक सुरुवातीचं वाण, तर जे आपण सुरुवातीचं वाण जे देवाला देतो ते आपल्या हक्काचं असतं. त्याच्यामुळे मी तिथे एक वाण देवाच्या पुढ्यात ठेवलं आहे. आणि त्याच्यानंतर हा असा माझा लुक मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चंद्रकोर साडी आहे ही आणि मोरपंखी कलरची आहे. ब्लाऊज असं शिवला नाही आहे, माझ्याकडे होता हा राणी कलरचा ब्लाऊज, नवीनच होता, कोरा कोरा. तर साडी पण कोरी आहे आणि ब्लाऊजसुद्धा कोरा आहे. तर मस्त असा हळदी कुंकाचा हा माझा लुक आहे आणि आता सर्व हळदी कुंकूचा कार्यक्रम मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.
दे मला तू आता एक प्लेट फक्त करून.
जल्दी से डिसाइड करो किसे क्या बनना है। मैं रुद्रा बनूंगी, जॉनी मायरा बनेगा और सैंडी वरुण बनेगा।
तुम्हारा पड़ना चाहिए. नहीं, मुझे आपका
लेकिन मुझे रुद्रा वाली पावर चाहिए थी।
असं धर.
मोठे लोक हे हालत आहे की बिना पाव पकडे.
अरे म्हणूनच म्हटलं, म्हणून मी उठले नव्हते, इसके लिए मैं उठी नहीं थी कि हाथ
पप्पा एक बनव.
नीचे रखना जरूरी है.
थंड नाही म्हणजे एक हळूहळू पकडा मी थांबा जरा. अरे फोटो तो नहीं निकाले चले गए.
चालू नहीं किए हो?
चालू तो है, वीडियो हो गया.
वीडियो बन रहा है ना?
चलेगा चलेगा, एक दे फक्त एक दे.
वीडियो तो बन रहा है.
हाँ वीडियो बन गया सब.
तब क्या?
अभी इसके पहले पहले सबके साथ बैठ के फोटो ना.
नहीं, वीडियो तो बन गया.
अभी एक दो दिन में डालूंगी. आओ ना फोटो निकाल.
वीडियो तो बन गया.
ए, इनके साथ
बस आ ही रहा है.
पद्मा तू ग्लास म्हणजे जरा मला दे ना हे ॲडजस्ट करून.
मी देऊ फूल?
हा नाही, फुल फक्त घे, नको मी घेते. फक्त तू टोपरीमध्ये हेच कर.
नीचे ये लो.
आजारी ना तुझा.
सगळीकडेच ते झालं क्लायमेटमुळे मुलांना.
हो,
बघा ना कसली आता तर बरी झाली.
तिचं आता कोरोना झालं.
8
तो न जातच नाही.
बाई माझी ओवी पण बघ आजारी.
पण गरम पाणी प्या.
पाण्याचं नाही आता म्हणजे तू अशी का करते?
गरम 3 वेळा पाणी प्यायलेस ना लवकर जाईल तो. हे पण किरकिर करताय त्याला झोप आली. माझं सकाळी जाम आहे. मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. हे हे जरा बरं वाटतंय.
मी पण अशी कटिंग करायची.
हा ना, खूप दिवसानंतर केली ग.
मी ते ना
काकी पण तिला जरा जायला पाहिजे.
हा सर दोन दिलं का भाऊपेक्षा पण जास्त बाहेर पण कोण सुप्रिया काकीने दिलंय बिचारा. येलो आहे का? हा पिवळाच. थांबा थोडासा.
हो वाचलंय.
आता कुकर होईल तुला तुझ्यासाठी एवढीच तर घाल.
यात काय ठेवायचं? चपाती.
चपाती, पोळं. तो ॲक्च्युली चपातीच बोललाय. हा, पुरण चपातीच आहे, भाकरीचं बोललाय.
पुरणपोळी करून द्यायला पाहिजे होती.
तुम्ही मला द्यायचं, मी तुम्हाला प्लेट दिला, तुम्ही मला रिकामी प्लेट देऊ नका.
पहिले बोलायचं मग.
ए, तुम्ही मला पुरणपोळी द्या, तुम्ही मला भाकर द्या.
कसली नाचणी की तांदळातली?
कोणती पण द्या, पण द्या. नको नको,
मग उद्या तांदळाची भाकरी देईन.
चालेल, मला आवडतं. 2 मिनिटं थांबा, मी देते जरा सरबत देते.
म्हटलं तांदळाची भाकरी देते.
तर इथे मी अशा प्रकारे हा छोटासा vlog मी तुमच्यासोबत शेअर केला आहे हळदी कुंकाचा. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आतासाठी bye bye, thanks for watching.